नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. ती म्हणजे ज्या शिक्षकांची टी ई टी परीक्षा उत्तीर्ण नाही अशांची छाननी करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि शिक्षण विभागाचं हे परिपत्रक आहे जे आजच्या तारखेला प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता न्यायालयाने शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणं बंधनकारक केलं आणि त्यानंतर आता ही छाननी सुरू झालेली आहे, याची नोंदणी सुरू झालेली आहे. जे शिक्षक उत्तीर्ण आहेत त्यांची लिस्ट आणि जे शिक्षक उत्तीर्ण नाहीत त्यांची लिस्ट, अशा प्रकारे आता दोन हजार बारा ते तेरापासनं जेवढे शिक्षक कार्यरत आहेत त्या सर्वांचा आता यामध्ये नोंदणी करायची आहे. आता त्यामध्ये महत्त्वाची अपडेट अशी आहे की त्या शिक्षकांना टी ई टी किंवा सी टी ई टी, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं टी ई टी आणि सी टी ई टीला इक्वल मानलं गेलेलं आहे त्या परिपत्रकामध्ये. तर टी ई टी या ठिकाणी उल्लेख टी ई टीचा आहे, परंतु टी ई टी किंवा सी टी ई टी असं कन्सिडर करायचं. तर टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्यासाठी आता झालं काय की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला आता ह्या दोन वर्षामध्ये कंटिन्यू टी ई टीची एक्झाम घ्यावी लागणार आहे, कारण बरेच शिक्षक आहेत जे टी ई टी परीक्षा उत्तीर्ण नाहीत. त्यामुळे दुसरी या ठिकाणी न्यूज दिलेली आहे की येत्या तेवीस नोव्हेंबरला टी ई टी परीक्षा. आता यामध्ये झालं काय की हे जे शिक्षक आहेत एवढ्या संख्येने मोठ्या प्रमाणामध्ये, तर त्यांना पर्याय दिलेला आहे की दोन वर्षांमध्ये त्यांनी टी ई टीची किंवा सी टी ई टीची एक्झाम उत्तीर्ण करायची आहे. पण त्यासाठी सीटॅटने आता ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये एक्झामच घेतली नाही आणि आता काय तर टी ई टीची परीक्षा ते शिक्षक कधी देणार, तर मग आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडनं हे जे त्यांचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं ऑफिशियली सांगण्यात आलेलं आहे की बाकीचा उल्लेख दिलेला आहे या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी पेपर एकचा वगैरे, पेपर दोनचा किंवा अनुदानित विना अनुदानित बाकी शाळेंचा उल्लेख दिलेला आहे. परंतु आपल्यासाठी मेन महत्त्वाचा मुद्दा काय आहे की या ठिकाणी ह्या दोन तारखा निवडण्यात आलेल्या आहेत, सोळा किंवा तेवीस. आता सोळा किंवा तेवीस तारखेला म्हणजेच नोव्हेंबर महिन्यामध्ये, गेल्या वर्षीसुद्धा नोव्हेंबरमध्येच एक्झाम झाली होती, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर ह्या दोन महिन्यांमध्ये एक्झाम होत असतात. त्यासाठी ॲप्लिकेशन दोन तीन महिने आधी सुरू होतात. आता सीटॅटच्या दोन तीन महिने आधी सुरू होतात, परंतु टी ई टीच्या जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आहे ते इतका वेळ देत नाहीत विद्यार्थ्यांसाठी. परंतु आता या ठिकाणी याआधीच सांगितलेलं आहे की तेवीस किंवा सोळा नोव्हेंबरला परीक्षा घेण्यात येईल आणि त्यातल्या त्यात तेवीस तारीख ही जास्तीत जास्त फिक्स करण्यात येत आहे, कारण नवीन नियमानुसार न्यायालयाच्या निर्णयानुसार आता ह्या शिक्षकांना टी ई टी तर बंधनकारक आहे, पण मग टी ई टी देण्यासाठी त्यांना चान्स तर भेटला पाहिजे. मग आता त्यांच्यासाठी हे दोन चार चान्स आहेत असं आपण समजू शकतो. नोव्हेंबर महिन्यामध्ये टी ई टीची एक्झाम होईल आणि डिसेंबर महिन्यामध्ये सी टी ई टीची एक्झाम होईल, म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर हे दोन टी टी किंवा सी टी टी कोणताही पेपर तुम्ही उत्तीर्ण असलं तरी चालतं. मग दोन चान्स या ठिकाणी होतात आणि दोन वर्षामध्ये अजून आता सी टॅट म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम मात्र वर्षातनं दोनदा येते, फक्त ह्याच वेळेस त्यांनी घेतली नाही आणि वर्षातनं दोनदा येते, त्यामुळे त्या ठिकाणी व्यवस्थित चान्स आहे अशा शिक्षकांसाठी. आणि ही जी अधिकृत माहिती आहे यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की ऑफिशियल वेबसाईटवरती काही दिवसांमध्येच यामध्ये अपडेट येईल, वेळापत्रक जाहीर केलं जाईल. सिलेबस तर ऑलरेडी वेबसाईटवरती आहे आणि परंतु तरीसुद्धा ऑफिशियली ह्या गोष्टी डिक्लेअर केल्या जातील. आता यासाठी एक विद्यार्थ्यांसाठी खूप सुवर्ण संधी आहे, कारण जे विद्यार्थी आता हे तर जे सेवेमध्ये असणारे शिक्षक आहेत, परंतु जे नव्याने टी ई टी किंवा सी टी ई टी देत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली गोष्ट आहे की एकामागे एक पेपर येऊन खूप चांगली अशी संधी उपलब्ध झालेली आहे. कारण लगेचच सी टेटची सुद्धा एक्झाम येत असते, म्हणजे अभ्यास करायला तुम्हाला खूप चांगला चान्स आहे की एकच अभ्यास करायचा आहे तुम्हाला दोन्ही पेपर उत्तीर्ण होण्यासाठी. कारण टी टीला थोडंसं पुस्तकी ज्ञानावरती असतं आणि सी टॅट मात्र अभि आपल्या विचारक्षमतेवरती जास्तीत जास्त प्रश्न असतात, त्यामुळे तुम्ही एकाच वेळेस दोन्ही परीक्षा देऊ शकता, त्यामध्ये चांगली सुवर्ण संधी आहे असं आपण म्हणू शकतो. यामध्ये जे विद्यार्थी D Ed B Ed appear आहेत त्यांनीसुद्धा ही एक्झाम द्यायला हवी आहे, काहीच हरकत नाही, कारण की ती ॲपियर आहे त्यांनासुद्धा काही ठिकाणी संधी मिळते. मग अशा वेळेस आता डी एड बी एडच्या विद्यार्थ्यांनी टी टी किंवा सी टी टी उत्तीर्ण असलं तर ती तर एकतर पात्रता परीक्षा आहे, एकदा जर दिली तर पुन्हा द्यायची गरज लागत नाही, आणि त्यात टी टी किंवा सी टी टी आहे म्हणजे कोणताही एक तुम्ही दिलं तरी चालतं. त्यामुळे अतिशय चांगली संधी आहे ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी. हातामध्ये काही दो महिनेसुद्धा शिल्लक आहेत, त्यामुळे एक सुवर्ण संधी आहे. टी टी आणि सी टी टी दोन्ही एक्झाम या नोव्हेंबरमध्ये एक आणि डिसेंबरमध्ये एक अशा होणार आहेत. फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबर यामध्ये टी टी होईल आणि डिसेंबर आणि जानेवारी यामध्ये सी टी टी होईल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.